एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता पाचवी, भाग एक, परिसर भाग एक मधील धडा तिसरा, पृथ्वी आणि जीवसृष्टी. ही आहेत पृथ्वीची आवरणे. या पृथ्वीवरती चार आवरणे आपल्याला दिसत आहे. त्यातलं प्रथम आवरण आहे जीवावरण, दुसरं आहे वातावरण, जलावरण आणि शिलावरण असे हे पृथ्वीवरील आवरणे आहेत. आता पुढे पाहूया. सांगा पाहू, तुम्हाला पाणी कुठून मिळते? तर आपल्याला पाणी हे जलसाठ्यांमधून मिळते. दोन, तुमचे घर कोणत्या आधारावर बांधलेले आहे? आता आपल्या सर्वांची घरं पृथ्वीवरती पृष्ठभागावरती बांधलेले आहेत, बरोबर ना?
हो.
तिसरा प्रश्न, श्वासोश्वास करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज असते?
नाकाची.
ऑक्सिजनची. कशाची गरज असते?
ऑक्सिजन.
नाक तर आहेच आपल्याला, पण नाकाने आपण काय घेतो? ऑक्सिजन घेतो, श्वास घेतो आणि ऑक्सिजन वायू आपण घेतो. ही गरज तुम्ही कशी भागवता? तर आपल्या परिसरामध्ये असलेला ऑक्सिजन आपण हवेतून मिळवतो. चौथा प्रश्न, पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता कोणापासून मिळते? तर पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता सूर्यापासून मिळते. पृथ्वीच्या पृष्ठभागावर काही भागात जमीन तर काही भागात पाणी दिसते. पृथ्वीभोवती हवेचे आवरण असते. जमिनीवर, पाण्यात आणि हवेत सजीवांचे अस्तित्व असते. पृथ्वीवरील अनेक नैसर्गिक घडामोडींना सूर्य कारणीभूत ठरतो. पृथ्वीवरील जमीन, पाणी, हवा आणि सजीव हे शिलावरण, जलावरण, वातावरण आणि जीवावरण यांचे प्रतिनिधित्व करतात. जीवावरण हे तीनही आवरणात दिसून येते. शिलावरण आणि जलावरण. पृथ्वीचे बाहेरील कवच कठीण आहे. ते माती व खडकांचे बनलेले आहे. आपण डोंगराळ भागातून प्रवास करताना जमिनीचे किंवा खडकाचे थर पाहतो. कोठे जमिनीचा मोठा गवताळ विस्तार दिसतो तर कोठे ओसाड जमिनीवर वाळूच वाळू असते. कोठे जमीन पिकांनी तर कोठे झाडांनी झाकलेली असते. काही ठिकाणी झाडांच्या मुळांनी भरलेल्या मातीचे खोलवरचे थर दिसतात तर काही ठिकाणी झाडांच्या मुळांनी दुभंगलेले खडक दिसतात. काही ठिकाणी पर्वतांचे उतार असतात.
आता हे चित्र तुम्ही पहा. या चित्रामध्ये जमिनीचा भाग एक तृतीयांश दिलेला आहे आणि पाण्याचा भाग दोन तृतीयांश आहे. मग जास्त काय रे, पाणी की जमीन?
पाणी.
पाण्याचा भाग पृथ्वीवर जास्त प्रमाणात आहे आणि जमिनीचा भाग हा कमी प्रमाणात आहे. आता पुढचं चित्र बघा. ही विविध भूरूपे आहेत. बघा, या भूरूपांमध्ये त्यांची नावं लिहिलेली आहेत, म्हणजे कोणतं कोणतं भूरूप आहे त्याचा आपल्याला अभ्यास करता येईल. सगळी नावं तुम्ही नीट बारकाईने निरीक्षण करायचं आहे या चित्राचं आणि समजून घ्यायची आहे. आता पुढे जाऊया. तर कोठे खडकांचे उंचच उंच सुळके दिसतात. पृथ्वीवरील हा जमिनीचा थर शिलावरणाचा भाग आहे. पृथ्वीचा बराचसा भाग पाण्याने झाकलेला आहे. या पृथ्वीखालीही शिलावरण असते. पृथ्वीचे बाहेरील कवच व त्याखालील थराचा काही भाग मिळून शिलावरण बनते. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे एक तृतीयांश भाग हा जमिनीचा आहे. जमिनीच्या सलग व मोठ्या भागास खंड असे म्हणतात. पृथ्वीवरील सर्व जमीन सलग नाही, ती सात खंडांमध्ये विभागलेली असून ते आशिया, युरोप, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया या नावांनी ओळखले जातात. आशिया हा सर्वात मोठा खंड आहे, तर ऑस्ट्रेलिया हा सर्वात लहान खंड आहे. जमीन सगळीकडे सपाट किंवा सारख्या उंचीची नसते. तिच्या उंच सखलपणामुळे जमिनीला विशिष्ट आकार प्राप्त होतात. त्यांना भूरूपे असे म्हणतात. मैदान, टेकडी, डोंगर इत्यादी भूरूपे तुम्ही या चित्रामध्ये पाहू शकतात. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे दोन तृतीयांश भाग पाण्याने व्यापलेला आहे. यापैकी बहुतांश पाणी महासागरामध्ये सामावलेले आहे. महासागरामधील पाणी हे खारे असते. अटलांटिक, पॅसिफिक, आर्क्टिक, हिंदी व दक्षिण महासागर हे पाच महासागर आहेत. महासागर व जमीन यांच्या सीमाभागाला सागरतट किंवा किनारपट्टी म्हणतात. किनारपट्टीवर वेगवेगळ्या आकाराची जलरूपे तयार होतात. उदाहरणार्थ समुद्र म्हणजेच सागर, उपसागर, सामुद्रधुनी, आखात, खाडी इत्यादी ही जलरूपे महासागराचे भाग आहेत. जमिनीवरून वाहणारे पाणी. पृथ्वीवर जमिनीवरून वाहणारे लहान मोठे पाण्याचे प्रवाह असतात. यांचे पाणी खारे नसून हे गोडे असते. त्यांना ओहळ, ओढा, नदी अशी नावे आहेत. या जलरूपांपैकी ओहळ सर्वात लहान तर नदी सर्वात मोठी असते. ओहळ, ओढे जोडले जाऊन उपनद्या, नद्या बनतात. एखाद्या जागी नदीचे पाणी नैसर्गिकरित्या उंचीवरून खाली पडते, तेथे धबधबा तयार होतो. नद्या शेवटी सागराला जाऊन मिळतात. सरोवर. जमिनीच्या एखाद्या सखल भागात नैसर्गिकरित्या पाणी साठून तयार झालेल्या मोठ्या जलाशयाला सरोवर म्हणतात आणि लहान जलाशयाला तळे असे म्हणतात. हिमस्वरूपातील पाणी. थंड प्रदेशात ढगातील पाण्याचे कण गोठून त्याचे हिमकण तयार होतात. अशा प्रदेशांमध्ये हिमवर्षाव होतो. एकावर एक हिमाचे थर जमिनीवर साचले की त्याचा बर्फ बनतो. असे बर्फाचे थरावर थर साचत गेले की त्यांचा आकार प्रचंड मोठा होतो. जमिनीच्या उतारावर ते थर अतिशय मंद गतीने खाली सरकतात. त्यांची हिमनदी बनते. समुद्रावर तरंगणारे बर्फाचे खूप मोठे तुकडे असतात, त्यांना हिमनग असे म्हणतात. भूजल. जमिनीवरील या जलसाठ्यांव्यतिरिक्त जमिनीखालीही खडकांच्या थरात खूप साठलेले पाणी असते, त्याला भूजल म्हणतात. हे भूजल विहिरी, कूपनलिका यातून उपसून वापरले जाते. अनेक सरोवरांना, विहिरींना जमिनीखालील झऱ्यांमुळे पाणी मिळते. पृथ्वीचा पृष्ठभाग व्यापणारे पाणी आणि हिम, भूजल आणि वातावरणातील बाष्प या पाण्याच्या साठ्याला एकत्रितपणे जलावरण असे म्हणतात. आता हे बघा, पाण्याचे साठे आहेत, चित्रामध्ये दिलेले दिसत आहेत आपल्याला. विहीर आहे, तलाव आहे, कूपनलिका आहे. वातावरण. पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण असे म्हणतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून आपण जसजसे उंच जातो तसतशी वातावरणातील हवा विरळ होत जाते. हवेचे मुख्यत्वे नायट्रोजन, ऑक्सिजन, बाष्प, कार्बन डायऑक्साईड हे घटक आहेत. याशिवाय इतरही काही वायू अत्यंत कमी प्रमाणात हवेमध्ये आहेत, हे तुम्ही शिकला आहात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वातावरणाचे तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर व बाह्यांबर असे विविध थर मानतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सरासरी तेरा किलोमीटर अंतरापर्यंतच्या थराला तपांबर म्हणतात. तपांबरातील हवेत अनेक बदल होत असतात. या बदलांचे पृथ्वीवरील सजीवांच्या जीवनावर महत्त्वाचे परिणाम होतात. सूर्यापासून पृथ्वीला उष्णता मिळाल्यामुळे पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो. म्हणून पृष्ठभागालगतची हवा सर्वाधिक गरम असते. तपांबरात वर वर गेले असता हवा थंड होत जाते. वातावरणातील जवळजवळ सर्व बाष्प तपांबरातच असते. म्हणून ढग, पाऊस, धुके, वारे, वादळे अशा हवामानाशी संबंध असलेल्या सर्व घटना तपांबरातच होतात. उंच डोंगरावर गेले असता सभोवतालची हवा पृष्ठभागाच्या हवेपेक्षा विरळ असते. वाहतुकीसाठी वापरली जाणारी सर्व विमाने तपांबराच्या उंचावरच्या भागात उडतात. त्या उंचीवर हवा आणखी विरळ असते. विमाने उंच गेल्यावर प्रवाशांना श्वसनासाठी पुरेशी हवा मिळावी म्हणून विमानात विशेष सोय करावी लागते. पृथ्वीतलापासून तपांबराच्या बाहेर सुमारे पन्नास किलोमीटरपर्यंतच्या थराला स्थितांबर म्हणतात. स्थितांबरात खालच्या भागात ओझोन वायूचा थर आढळतो. सूर्यापासून येणारी अतिनील किरणे सजीवांसाठी हानिकारक असतात. ओझोन वायू ही किरणे शोषून घेतो. त्यामुळे पृथ्वीवरील सजीवांचे रक्षण होते. आता हे चित्र बघा, हे पृथ्वीचे वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये हे वेगवेगळे थर दाखवलेले आहेत. पहिला थर आहे तपांबर, नंतर ओझोन वायू, स्थितांबर, मध्यांबर आणि काय आहे आयनांबर आणि बाह्यांबर असे हे थर आहेत. जरा डोके चालवा. एक, सप्तरंगी इंद्रधनुष्य वातावरणाच्या कोणत्या आवरणात दिसते? हे डोकं चालवून विचार करून आपण उत्तर लिहायचं आहे आणि सांगायचं आहे. दुसरं, गिर्यारोहक उंच पर्वतावर चढून जातात. ज्या पर्वताची उंची पाच हजार मीटरपेक्षा जास्त असते असे पर्वत चढताना बहुतांश गिर्यारोहक ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन जातात. याचं कारण काय असेल सांगा बरं? कारण जसजसं आपण उंचावर जातो तस तसं ऑक्सिजनचं प्रमाण हे कमी होत जातं आणि आपल्याला ऑक्सिजन घ्यायला त्रास होतो, म्हणून सोबत सिलेंडर न्यावं लागतं. यामध्ये आपण आता नवीन शब्द एक शिकलो, तो म्हणजे संघनन. संघनन म्हणजे बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतर होण्याची क्रिया म्हणजे संघनन होय. हे आहे जलचक्र. या जसं ऋतुचक्र आहे त्याप्रमाणे हे जलचक्र आहे.
पाऊस कसा पडतो? सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होते. जमिनीत जिरलेले पाणीही सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होऊन हवेत मिसळते. बाष्प हवेच्या हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना ते थंड होत जाऊन त्याचे संघनन होते आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण एवढे लहान व हलके असतात की आकाशात ढगांच्या रूपात तरंगत राहतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्यांचे पाण्याच्या मोठ्या थेंबात रूपांतर होते. हे मोठे थेंब जड असतात, त्यामुळे ते तरंगू शकत नाहीत. असे थेंब पावसाच्या रूपात पृथ्वीवर पडतात. पावसाच्या रूपाने जमिनीवर आलेले पाणी ओहळ, नाले, नद्या आणि शेवटी समुद्राला मिळते. सूर्याच्या उष्णतेने हिमाच्छादित प्रदेशातील बर्फाचे पाणी बनते. हे पाणीही नद्यांना येऊन मिळते. बाष्पीभवनामुळे जमिनीवरील पाणी वर जाते व संघननामुळे पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येते आणि शेवटी समुद्राला मिळते. पाण्याचे बाष्पीभवन व संघनन आणि पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात, म्हणून यालाच जलचक्र असे म्हणतात आणि तेच हे जलचक्र आहे. सांग जीवावरण सांगा पाहू. शिलावरण, जलावरण व वातावरण यामध्ये ज्या वनस्पती आणि प्राणी आढळतात त्यांची शक्य तेवढी मोठी यादी तयार करा आणि त्यांची माहिती सांगा. पृथ्वीवर असंख्य प्रकारचे सजीव आढळतात. पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळे प्रदेश आहेत. काही भागात जमिनीवर बर्फाचा थर असतो, तर काही भागात वर्षभर उष्ण हवामान असते. कोठे उंच पर्वत तर कोठे मैदाने असतात. कोठे खूप पाऊस पडतो तर कोठे कोरडे वाळवंट असते. गोड्या पाण्याच्या नद्या असतात तर खाऱ्या पाण्याचा महासागर असतो. किनाऱ्याजवळ समुद्र उथळ असतो. महासागर किनाऱ्यापासून दूर अनेक किलोमीटर खोल असू शकतो. पृथ्वीवरील अशा वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये राहणाऱ्या सजीवांमध्ये खूप वैविध्य दिसून येते. उदाहरणार्थ ध्रुवीय बर्फाळ प्रदेशात राहणारे ध्रुवीय अस्वल. बघा, दिसलं का तुम्हाला अस्वल ह्याच्यात? हां, ध्रुवीय अस्वल. आफ्रिकेच्या गवताळ प्रदेशातील झेब्रा. बघा, याच्यामध्ये झेब्र्याचं चित्र देखील आहे.
किंवा ऑस्ट्रेलिया खंडात आढळणारा कांगारू हे प्राणी इतर कुठल्याही प्रदेशात आढळत नाहीत. हत्ती आणि सिंह हे उष्ण प्रदेशात आढळतात. अशा वेगवेगळ्या प्रदेशात वनस्पतींमध्येही विविधता आढळते. ही विविधताच या प्रदेशाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही या बाजूला जर पाहिलं तर ही वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आपल्याला या चित्रात इथे दिसत आहेत. सजीवातील ही विविधताच या प्रदेशाचं वैशिष्ट्य आहे. पृथ्वीवर सगळीकडे म्हणजे जमिनीवर, पाण्यात व हवेत विविध प्रकारच्या वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव असतात. शिलावरण, जलावरण व वातावरण यात सजीवांचे अस्तित्व असते. या आवरणातील सजीव व त्यांनी व्यापलेल्या भागास एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात. आता आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. पृथ्वीवरील प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव इत्यादी सर्व सजीव एकमेकांवर अवलंबून आहेत. तसेच पृथ्वीच्या आवरणावरही अवलंबून आहेत. सर्व सजीवांचा जन्म, वाढ आणि मृत्यू हे जीवावरणातच होतो. पुढे आता आपण या भागामध्ये पाठामध्ये काय काय शिकलो ते पाहूया. पृथ्वीचे बाहेरील कठीण कवच व त्याखालील थराचा काही भाग यांच्या एकत्रित आवरणाला शिलावरण म्हणतात. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे एक तृतीयांश एवढा भाग जमिनीने तर सुमारे दोन तृतीयांश एवढा भाग पाण्याने व्यापला आहे. जमिनीवरील पाणी, बर्फ, भूजल आणि हवेतील बाष्प यांचा समावेश पृथ्वीच्या जलावरणात होतो. पृथ्वीभोवतालच्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. पृथ्वीवरील जलचक्र सतत सुरू असते. स्थितांबरातील ओझोन वायू सूर्यापासून येणारे घातक अतिनील किरण शोषून घेतो. त्यामुळे पृथ्वीवरील सजीवांचे रक्षण होते. शिलावरण, जलावरण, वातावरण या तिन्ही आवरणात सजीवांचे अस्तित्व असते. सजीव व त्यांनी व्यापलेल्या या भागास एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात.